हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर इथं बघू शकताय, तुम्हाला दिसत असेल एवढं पाणी भरलेलं. तर आज आलं होतं नळाला पाणी आणि लातूरचे हाल तुम्हाला सगळ्यांना माहितीच असेल की लातूरला किती दिवसातून पाणी येतं. म- म- फक्त नावाला सिटी अशी मोठी आहे लातूर म्हणून, पण पाणी मात्र येतं आठ दिवसातनं एकदा. तर मागच्या गुरुवारी आलेलं आणि आत्ता आज गुरुवारी पाणी आलेलं आहे. आणि मी इथं बघू शकताय नळाचं पाणी भरून ठेवलेलं आहे, प्यायचं पण भरपूर ठेवलं आहे, पण आठ दिवस एवढं घालवणं अशक्य आहे. तर इथे बघा ही परवा टाकी फुटलेली, तर इथून खालून सुद्धा हे नळ काढून पाणी काढलेलं होतं. तर ही इथून गळत आहे, त्या गळत आहे, त्यामुळे इथं मी कॅरी बॅग अशी बांधलेली आहे, तरी पण थोडं थोडं टिपकते. तर जास्त काय भरलेलं नाही, थोडंसं भरलेलं आहे अर्धं, गळते त्यामुळे. त्याच्यानंतर इथं बघू शकता भांडी वगैरे घासलेले आहेत. आज आहे गुरुवार, त्यामुळं हळदीचं लेपन वगैरे केले आणि हे पाणी भरण्यासाठी ड्रम वगैरे रिकामे केले, त्यामुळे त्यातले कपडे वगैरे सगळे बाहेर काढले. आता हे सगळं आवरायचं आहे, तर ते आवरून घेतलं. आणि त्याच्यानंतर इथं बघू शकताय गव्हाचं दळण करते मी. आणि एक महिना नव्हती घरी, त्यामुळं गव्हामध्ये असे किडे झालेत आणि वाळवून वाळत घातलेले होते अगोदर, परंतु एक महिना जरा इकडं बांधकाम वगैरे असल्यामुळं पाण्याचं हे थंडच वातावरण होतं. यावर्षी जास्त पाऊस पडला त्यामुळं आणि गव्हामध्ये थोडेफार किडे झालेत, म्हणजे जास्त काही गहू खराब झालेले नाहीत. आणखी आणखी एक आठ दिवस ठेवले असते तर खराब झाले असते. तर इथं बघू शकताय पूर्ण पीठ झाले गव्हाचं, म्हणजे पूर्ण पीठ म्हणजे थोडंसं पीठ झाले आणि हे किडे झालेले होते. तर मी इथं पाण्यामध्ये चाळले कशामुळं, तर किडे इतरत्र जाऊ नये म्हणून, त्यामुळं मी इथं टपामध्ये पाणी घेतलं आणि पाण्यामध्ये जे गव्हाचे चाळून घेतले. तर नेहमी जर किडे थोडेफार झाले असतील तर अशा प्रकारे जर केलं तर घरामध्ये कुठेही किडे फिरणार नाहीत किंवा आपण कितीही काळजीपूर्वक चाळू देत तर ते किडे वर येतात, त्यामुळे पाण्यातच चाळायची नेहमी. तर तुम्ही पण असंच करता काही कमेंटमध्ये सांगायला नक्की विसरू नका. त्याच्यानंतर मी इथं बघा गहू वाळत घातले. तुमच्याकडे काही टिप्स आणि ट्रिक्स असतील तर ते कमेंटमध्ये सांगत चला मला पण, म्हणजे मला जी काही माहिती नसेल ती तुमच्याकडून शिकता येईल मला. तर ते इथं गहू वाळू घातलेत, आता आजच्या दिवस गहू वाळू घालून घेणार आहे. त्याच्यानंतर ही बोरिक पावडर जी आहे बोरिक ॲसिड, तर ती लावून ठेवणार आहे, त्यामुळे किडे जे काही असतील ते कमी होतील. तर आता आम्ही चाललो आहे थोडंसं बाहेर सामान घ्यायला. तर आता इथं आलो आहे गाडीमध्ये पेट्रोल घ्यायला. तर नेहमी असं होतं की मी जेव्हा कधी गाडीवरती बसते त्यावेळेला पेट्रोल गाडीतलं संपलेलं असतं, हे कायमचं ठरलेलं आहे. आता एकतर मला पेट्रोल पंपावरती जायला आवडत नाही वास घ्यायला, तर पण नाविलाज आहे. त्याच्यानंतर हे बघा मोटर बिघडली होती खालची, जी आपण पॅडल मारतो ना, तर ते बिघडलं होतं, चालत नव्हतं. तर ते इथं बघायला आलो होतं, तर हे बघा त्यांनी चेक करून बघितलं, चालत नाही, फक्त काहीच गेलेलं नव्हतं बघा. घरच्या घरी हे बसवलं असतं, परंतु आपल्याला कळत नसल्यावर पण असं असतं.
ह्या ज्या पट्ट्या दिसत आहेत ना आतल्या, फक्त त्या पट्ट्या त्यांनी चेंज करून दिल्या, कारण त्या पट्ट्या खराब झाल्यात बोललेले. तर इथं बघू शकता त्यांनी पट्ट्या वगैरे बसवल्या व्यवस्थित आणि बंद चालू असं करून बघितलं तर मोटर चालू झाली लगेचच. तर आणि काही आणायला जायचं किंवा काही का घ्यायचं करायचं जायचं म्हटलं की गोलाईतच जावं लागतं. इथं आसपास जवळ जास्त असं काही मिळत नाही आणि मेकॅनिकचे दुकान वगैरे तर सगळे गोलाईतच आहेत, त्यामुळं सगळा वेळ काढूनच जावं लागतं असं आहे. तर मोटर जे आहे तर त्यांनी दुरुस्त केली, पट्ट्या वगैरे बदलून घेतल्या. तर पट्ट्या बदलायला त्यांनी फक्त फक्त म्हणजे साठ रुपये तीस रुपयाच्या पट्ट्या वगैरे असतील आणि तीस रुपये त्यांनी मजुरी घेतली. खोलायलाच तीस रुपये घेतात असं म्हणतात ते. बाहेर जर गेला असता दुसरीकडे तर शंभर रुपये घेतले असते असं म्हणत होते. तर साठ रुपयावर झालं. तर हे बघा इथंच सुरू झाले आता. हे बघा बल्ब चालू बंद होतोय. त्याच्यानंतर जाता जाता जिथं रस्त्यावरूनच मंदिर होतं महादेवाचं, तर महादेवाच्या मंदिरात गेलो, दर्शन घेतलं मंदिरात. तर हे मंदिर जे आहे तर ते खूप मोठं मंदिर आहे आणि याच्या साईडला गार्डन पण आहे. तर त्याचं नाव आहे नाना नानी पार्क. तर त्या गार्डनमध्ये कधी जर गेली तर दाखवेन मी, खूप मोठं असं गार्डन आहे. सहसा जाण्यात येतच नाही. आता श्रावण महिन्यात इकडे खूप अशी गर्दी असते, दर्शन होतच नाही इकडं महादेवाच्या मंदिरात. आणि छान असं मंदिर आहे, मोठं मंदिर आहे. आतमध्ये पण महादेवाची पिंड जी आहे तर ती खूप सुंदर आहे, मोठी आहे आणि आज पण खूप छान असं फुलांनी वगैरे सजवलेलं होतं. तर तुम्ही बघू शकता आतमध्ये आता दर्शन घ्यायला जाणारच आहे. सहसा जास्त दर्शन आतमध्ये जाऊन भेटत नाही, पण आज म्हणजे गुरुवार होता, सोमवार वगैरे असल्यावर बिलकुलच जायला आत भेटत नाही, गर्दी फार असते. तर इथं बघा आतमध्ये जाऊन दर्शन वगैरे घेतलं आम्ही. दिवस मावळाला होता, खूप वेळ झाला होता, पण वाटत होतं म्हणून लगेच सोबत दर्शन होईल म्हटलं. तर इथे दर्शनाला आलो. गाभारासुद्धा खूप मोठा आहे. हे बघा खूप छान अशी महादेवाची पिंड सजवली होती फुलांनी, छान अशी पूजा केलेली होती. तर त्याच्यानंतर घरी आलो. घरी आल्याच्यानंतर हे बघा भाकरी केल्या. गुरुवार होता, उपवास सोडायचा होता, भाकरी केल्या आणि भा-, भाजी पण केली. तर भाजी केली शेपूची, शेपू आणि डाळ मिक्स केली आणि छान असं जेवण केलं. त्याच्यानंतर बघू शकता आता हा आहे दुसरा दिवस म्हणजे शुक्रवार. शुक्रवारची बघू शकताय पूजा इथं सगळी करून घेतली. छान असे पारिजातकाची फुलं वाहिली, खूप सारी फुलं, मोठं झाड आहे इकडं, तर समोरच मग तिथं खूप सारी फुलं भेटतात, पारिजातकाची फुलं आणली आणि जेवढी फुलं वाहिली ना देवाला तेवढं पूजा केल्यासारखं वाटतं. त्याच्यानंतर घरातलं सगळं आवरून झालं.
जेवण वगैरे झालं आणि परत आज अजून निघालो होतो थोडंसं साहित्य आणण्यासाठी बाहेर. म्हणजे आज आणायचं होतं टेलरिंगचं साहित्य. तर बघू आता जेवढं भेटेल तेवढं घेऊन यायचं आहे, कारण शिलाईचं का कामाचं दोन चार दिवस झाला आज बंदच आहे, मशीन बंद पडल्यामुळे. डीमार्टमध्ये गेलो होतो तर तिथं डीमार्टमध्ये हे बघा सोसायटी चहाचा म्हणजे इथं त्यांनी हे करत होते, म्हणजे काय म्हणतात त्याला, त्यांची ॲड करत होते. तर तिथं आम्ही चहा घेतला आणि इथं चहा एक चहा पाच रुपयाला आणि दोन घेतले तर नऊ रुपयाला होता. बाहेर घेतला तर एक चहा दहा रुपयाला असतो, पण पैशाच काय नाही, परंतु एक वेगळं छा चहा पण छान होता. तर इथे बघू शकता आम्ही दोघांनी पण चहा घेतला आणि टेस्ट छान होते, विलायची अद्रक वगैरे छान चहा होता. मग थोडीशी टेस्ट घेतली आणि घरी आलो. घरी आल्याच्यानंतर बघा अस्तर वगैरे घेतले, अस्तर जास्त भेटलेच नाही तर भरपूर फिरलो. पण मी तुम्हाला सांगितलं नाही का मग अशीच इकडं काहीच भेटत नाही, अलीकडं पलीकडं तिकडं गोलाईतच जावं लागतं. इकडं लातूरमध्ये कसं आहे, जे काही जास्त घ्यायचं म्हटलं की गोलाईत जायला लागतं. तिकडं भरपूर व्हरायटी, भरपूर दुकानं असतात. तर जेवढं भेटले तेवढेच घेतलेत मी अस्तर आणि फॉल. तर बघू आता कामाला सुरुवात करायची आहे तेवढं. आणि आता उद्या शनिवार आहे आणि शनिवार रविवार एखाद्या दिवशी जाऊन गावात जाऊन थोडेसे अस्तर आणि फॉल घेऊन यावं म्हणते. तर बघा हा आता आजचा ब्लॉग. त्याच्यानंतर वही पेन हे सारखं लागतच असतं मुलांचं, आता वर्षभर हेच सुरू असतं. पाण्याची बॉटल एक आणली स्टीलची, तर पाण्याची स्टीलची बॉटल छान आहे, प्लास्टिकच्या बॉटलमध्ये पाणी प्यायला नको वाटतं, त्यामुळं स्टीलचीच आणली. आणि बॉटल छान आहे, एकशे नव्याण्णव म्हणजे दोनशे रुपयाला बॉटल भेटली, डीमार्टमधूनच आणली ही. आणि एकदम हलकी आहे, अशी काही जड वगैरे नाही आणि पाणी पण चांगलं राहतं, त्यामुळं मग स्टीलचीच आणली. तर असा होता आजचा आपला ब्लॉग. कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगायला नक्कीच विसरू नका. आणि हो प्लीज चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला ब्लॉग कसे वाटतात किंवा काय वाटतं हे थोडं तरी मला कमेंटमध्ये सांगत चला प्लीज. आणि पुढचे ब्लॉग कसे पाहायला आवडतील तुम्हाला ते पण सांगा. तर व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. चला तर मग भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. Thank you.